या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
की निकालानंतर तुमच्याशी पहिल्यांदा संवाद साधतोय. मी तुमच्या वतीनं समस्त मतदारसंघातील सर्व मतदारांचा मनापासून आभार मानतो. विशेष करून भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात देवेंद्र फडणवीस असतील, बावनकुळे साहेब असतील, रावसाहेब दानवे असतील, नितीन गडकरी साहेब असतील, यांनी मला तिसऱ्या वेळा या ठिकाणी उमेदवारी देऊन सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल नेतृत्वाचाही मनापासून आभार. विशेष करून भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं या निमित्तानं मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर विशेष म्हणजे मला माझ्या लाडक्या बहिणी ज्या होत्या, या लाडक्या बहिणींचा विशेष आभार मानावंसं वाटतं. तर्कवितर्क मतदारसंघातले महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणात होते, जिल्ह्यात होते, मतदारसंघात होते. नेतृत्वाकडेही काही लोक, कार्यकर्ते आमचे उमेदवारी मागायला गेले होते. मी त्याही कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. प्रत्येक कार्यकर्ता हा महत्त्वाकांक्षी असला पाहिजे. त्यानं महत्त्वाकांक्षी कार्यकर्ता असल्याशिवाय पार्टी वाढत नसते. आणि म्हणून ज्या ज्या कार्यकर्त्यांनी उमेदवारी मागितली खरोखर त्यांचं अभिनंदन आहे. आणि मी सुद्धा मी सुद्धा आपल्या माहितीसाठी ज्यावेळेस चर्चा चालू होत्यात आणि आपल्या माध्यमातून काही नकारात्मक गोष्टी मी वाचत होतो, ऐकत होतो, पाहत होतो, तक्रारी जात होत्या. आपल्याला खरं वाटण्यासाठी आपल्या जवळचे विवेक घळसासी आहेत बहुतेक सगळ्यात जास्त जवळचे विवेक. आणि मी व्यवसायात असल्यापासून मी आजपर्यंत ज्या गोष्टी करायच्या त्या बऱ्यापैकी विवेकजींना मी अगोदर कानावर घालतो आणि मग माझं पुढचं पाऊल टाकत असतो. साधारण चर्चा जे ऐकत होतो, बघत होतो, त्याच्यावरनं मी विवेकजींना म्हटलं, एवढं जर लोकांमध्ये असंतुष्ट असेल, माझ्याविषयी नाराजी असेल, तर मला असं वाटतं की मी यावेळेस उमेदवारी घेऊ नये, निवडणूक लढवू नये, अशी माझी भूमिका आहे.
पण विवेकजींनी खूप विरोध केला, असं नसतं म्हटले, हे चालत असतं चार लोक मिळून असू नसो, परंतु जिथं मन सगळ्यांचं चांगलं म्हणजे समाधान करू शकत नाही, शंभर टक्के होणार नाही पण काही प्रमाणात, तर आपण त्या ठिकाणी लढवू नये. मी एक पार्टीचा कार्यकर्ता म्हणून पार्टीतच काम करणार आहे, पार्टीचंच काम आहे. कोणताही उमेदवार दिला तर मी त्याच्यासाठी निवडून आणण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करायची माझी भूमिका आहे. नाही वेळ करत मुक्कामाला निवास घरीच होते. मी त्यांना सांगितलं की बाबा माझी काय मानसिकता नाही. आणि मग परत दुसऱ्या दिवशी सकाळी मग मी म्हटलं, मग त्यांनी मला म्हटलं अबोधन असं करू आपण नागपूरला या, पहिल्यांदा गडकरी साहेबाला बोलू. मग मी एक दिवशी नागपूरला गेलो. नागपूरला मी विवेकजी गडकरीजी त्यांच्या घरी बसलो, भोजन केलं. माझी भूमिका गडकरी साहेबांनी सांगितली की बाबा गडकरी साहेब, मला यावेळेस काय माझी मानसिकता नाही, उमेदवारी कोणाला द्यावी आणि मी त्यासाठी कार्यकर्ता म्हणून शंभर टक्के झटायला तयार आहे. पण त्यावेळेस गडकरी साहेब थोडीशी माझ्यावरती रागावले, असं कुठं असते काय, तू मागू नको पण दिलं तर नाही म्हणून. परत कशाला, त्यापेक्षा मी माझा तुमच्याकडे अर्ज करतो, मी लढतच नाही. ते नाही वय करत परत म्हणले तू नाही नाही तू असं काय करू नको म्हटले. मी होय म्हटलं रात्री. परत मला ते राहवलं नाही. सकाळी परत म्हटलं साहेबाला, सकाळी परत नाश्त्याला गेलो मी, परत सांगितलं साहेब मला खरंच निवडणूक लढवायची माझी मानसिकता होत नाही आणि मला नको आहे. ठीक आहे म्हणजे तू आता शांत राहा. परत मी देवेंद्रजीच्या कानावर घातलं. देवेंद्रजी म्हटलं अनेक लोकांच्या तक्रारी माझ्या तुमच्याकडे आलेल्या आहेत, कोण तक्रारी घेऊन आले काय सांगितले मला खुलासा करायचा नाही आणि आपल्यालाही विचारायचं नाही, पण माझी एक विनंती आहे आपल्याला, मी यावेळेस निवडणूक लढवत नाही, जो कोणी उमेदवार द्या त्याचा मी कार्यकर्ता म्हणून शंभर टक्के मी लढावा म्हणजे निवडणुकीसाठी तयार आहे आणि जिंकून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न मी व्यक्तिगत करेन, मी स्वतः उमेदवार असं समजून मी करेन म्हणून सांगितलं. नाही नाही असं होत नसतं, बघू आपण काय करायचं त्या त्यावेळेस. हे कधीची आम्ही नागपूरवरनं विमानात आलो त्या दिवशीच्या, म्हणजे सात ऑक्टोबर वाटतं बहुतेक, सात का सहा ऑक्टोबरला समाधान अवताड्याच्या कार्यक्रमाला. त्याच्यानंतर रावसाहेब दादाकडे मुक्कामाला गेलो त्यांच्याकडे सुद्धा आम्ही, कारण निवडणूक प्रमुख आहेत ते आमचे. दादाला बी ह्या सगळ्या गोष्टीचा विषय केला आणि मला काही निवडणूक लढायला, पण त्यांनी पण तयार झाले नाहीत. परत तिथंच परत सकाळी नाही निवडणूक लढवायच्या ह्या ह्याच्यावरती आलो, पण तू त्याच्यावर भाग घेऊ नको, तू कुणाला म्हणू नको म्हटलं आता निवडणूक लढवणार नाही. पण तरी पण माझी मानसिकता होईल. मी म्हटलं भूपेंद्र यादवजींना भेटायचं, कारण आमचे प्रभारी आहेत ते.
आणि मग भूपेंद्र यादव साहेबांची वेळ घेतली, त्यांनाही सांगितलं. त्यांनी म्हटले, पार्टीचे कार्यकर्ते आहात तुम्ही, तुम्ही निर्णय घ्यायचा नाही, नेतृत्वानं जे सांगाल ते ऐकायचं. तुम्हाला घरी बस म्हणलं घरी बसा ना, पण तुम्ही कोण ठरवणार घरी बसायचंय, निवडणूक लढवायचं आहे का नाही लढवायचे? मी म्हणलं मी आजपर्यंत केलंच की म्हटलं, आजपर्यंत विधान परिषदला मी काही इच्छुक नव्हतो, दोन हजार चारच्या लोकसभेला इच्छुक नव्हतो, शरद पवारच्या विरोधात लढलो, पार्टीने सांगितलं आहे तुळजापूरला हे शेवटच्या क्षणाला पाठवलं, मी गेलो, परत चौदाला इथं लढलो. मी आजपर्यंत मी नाही म्हणलं नाही, किंबहुना लढलो, मी आजपर्यंत मी नाही म्हणलं नाही, किंबहुना एकोणीसला मला पवार साहेबांची उमेदवारी घोषणा झाल्यावर मला साहेबांनी सांगितलं होतं की तुला माढ्याला लढायचं आहे, मी तिथेही जाऊन आलो परत म्हटलं. पण सुदैवानं पवार साहेबांनी माघार घेतल्यामुळे मला तिथं काही लढवायची पाळी नाही. आणि पार्टी सांगेल ते मग ह्याच्या पुढं तुम्ही कार्यकर्ते आहात, कार्यकर्त्यांनी वरिष्ठांनी जे सांगेल ते ऐकायचं. उद्या समजा नाकारलं तिकीट तर हरकत नाही, दिलं तरी लढायचं आहे, पण म्हणायचं नाही की मला हे करा मला ते करून द्या. मी मला ती माझी माझी इच्छाच नाही. आणि मी हे पण खुलासा करतो, माझ्या परिवारात सुद्धा माझी मागणी नाही कुणाला. म्हणजे असा गैरसमज होईल की बाबा मी माझ्या परिवारातल्या मुलासाठी मी काहीतरी मागतोय काय की, ते सुद्धा नको म्हटलं. तुम्हाला वाटलं त्याच्यात गुणवत्ता वाटली द्या, नसेल तर द्या सुद्धा माझं मत नाही. म्हणजे मुलासाठी सुद्धा मी मागत. त्यांनी शेवटी सांगितलं की पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जे प्रदेश पार्टी सांगेल ते तुम्ही करायचं आणि जावा म्हणजे आता आपल्याला पार्टीचं काम करायचं, पार्टी ते आलं. म्हणजे पहिल्या यादीत नाव आलं दुर्भाग्यानं, अनेकांच्या दुर्भाग्यानं पहिल्या यादीत नाव आलं. पहिल्या यादीत नाव आल्यावर मात्र मी त्या दिवसापासून मात्र मी कामाला लागलो. अपप्रचार असाच व्हायला लागला की निवडून येणं कठीण आहे. आपल्याही काही मित्रांनी मला फोन केला, एक हजार दोन हजार तुम्ही बहुतेक पराभूत होताय. शांत चित्तानं ऐकलं. मग मी आमच्या श्रमपरिहारचा कार्यक्रम घेतला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा. मी म्हटलं कार्यकर्त्यांचं नेत्यांचं आभार मानायच्या अगोदर मला काही लोकांचे आभार विशिष्ट मानावेसे वाटतात. मी म्हटलं काही लोकांनी वरिष्ठांच्याकडे तक्रारी केल्या, मतदारसंघात प्रचंड नाराजी आहे, तुम्ही याला आता ह्यावेळेस उमेदवारी देऊ नका, खूप नाराजी आहे, देऊ नका तिकीट म्हटलं.
खाली आले, कार्यकर्त्याला सांगितले यावेळेस सुभाष देशमुखला तिकीट नाही, त्याच्यामुळं तुम्ही मागा, म्हणजे तिकीट मिळतंय. खाली अपप्रचार केला, वरिष्ठ सुभाष देशमुखवरती नाराज आहेत, त्याच्यामुळे तिकीट मिळत नाही, तुम्ही प्रयत्न करत राहा. बिचाऱ्यांनी प्रयत्न केले. तिकीट मिळाल्यावर सुद्धा उमेदवारी घोषित झाल्यावर शंभर टक्के पडते, प्रचंड नाराजी आहे. आणि विशेष करून त्या मनीष देशमुखाचं कुठल्या कार्यकर्त्याचं जमत नाही म्हटलं, त्याच्यामुळं मनीष देशमुखमुळं तर ह्या परिवाराचं वाटोळच होणार आहे आणि ही जागा शंभर टक्के जाणार, हे सगळं झालं म्हटलं. त्याच्यामुळं मी कार्यकर्त्याला विचारलं, हे सगळं झाल्यामुळं काय झालं म्हटलं, मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला एक लाख मतांनी निवडून येणार म्हणून आपण गाफील राहिलो, आलो सत्तावीस हजारावरती म्हटलं. आणि आता हे सगळं सावध झाल्यामुळं आपण सर्व, म्हणजे तुम्ही नाही, कार्यकर्ते सगळे झटले म्हटलं, प्रामाणिकपणे सगळे झटलो का नाही आपण. मनीषवर ठपका येऊ नये म्हणून मनीषने सुद्धा प्रामाणिकपणे प्रयत्न केला, सगळ्या कार्यकर्त्याशी जुळवून घेतलं, परफेक्ट नियोजन केलं. किंबहुना मला एवढं नियोजन जमत नव्हतं तेवढं मनीषनं केलं, त्याच्यामुळं मला असं वाटतं की तेही सावध झालं आणि मी पण सावध झालो. मला खरंच आपण पराभूत होतोय काय की उद्या उमेदवारी देऊन आपण पराभूत झालो तर पार्टीची नामुष्की आहे, आपली पण नामुष्की आहे, म्हणून मी बी थोडं काम करायचा प्रयत्न केला. म्हणलं मग आभार कोणाचे मानले पाहिजे आपण? आपल्याला सावध करणाऱ्याचे, आपल्याला निंदा करणाऱ्याचे, आपल्याला टीका टिप्पणी करणाऱ्याचे आपण पहिल्यांदा आभार मानले पाहिजे म्हटलं. आणि नंतर मी कार्यकर्त्याच्या, अरे आपल्याला तिकीटच नसते मिळालं तर आपण कसं कार्यकर्त्यांनी काम केलं असतं, आपल्याला सावध केलं नसतं तर आपण कशाला काम केलं असतं. आणि म्हणून पहिलं आभार ह्या निंदकांचं, ज्यांनी निंदा केली, टीका टिप्पणी केली, प्रचंड पानची पान माझ्यावरती काय मी कधी माझ्या निवडणूक काळामध्ये माझं कुठलंही भाषण काढा, सिंगल शब्दाने मी कोणावर टीका टिप्पणी केली. प्रचंड माझ्यावरती आरोप प्रत्यारोप टीका टिप्पणी होत होती, पण मी कधीही कोणावर टीका टिप्पणी केली नाही. त्यावेळेस सुद्धा मी एकच केलं, गेल्या दहा वर्षात केलेल्या कामाची माहिती आणि पुढच्या पाच वर्षात काय करायचं ह्याचीच मी माहिती दिली. त्याच्यावर मला असं वाटतंय, आणि म्हणून आता सुद्धा कशाला टीका टिप्पणी करायची, आता सुद्धा आपण ह्या सर्व निंदकांचं मनापासून आभार मानतो. तुमच्या मार्फत, आता त्या दिवशी कार्यकर्ते होते, आता तुमच्या मार्फत त्यांचं सर्वांचंच आभार, ज्यांनी घरात बसून सुद्धा विरोध केला, म्हणजे घरात म्हणजे भाजपमध्ये असून सुद्धा गपचूप गपचूप काय केलंय, त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो आपण. सर्वांचंच आभार मानायचं. दृश्य अदृश्य शक्तीनं सुद्धा आपल्याला मदत केलेली आहे. म्हणजे मान्यच करते, त्याच्याबद्दल काय नाही, कारण त्याशिवाय आम्ही निवडून कसं येणार आहोत, म्हणजे त्याशिवाय आम्हाला सत्याहत्तर हजाराचं मतदान. पण या सर्व ऐकीव चर्चामुळं माझे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील अनेक हितचिंतक येऊन हितप्रयत्न केले. आता सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही आणि माझे हितचिंतकसुद्धा अरे बापरे काहीतरी धोका आहे, आपण आपण केलं पाहिजे, आपली दहा मतं तर काय होणार, आपण बापूसाठी प्रयत्न केला. ह्या सगळ्या शक्ती कामाला लागल्या. कोणाच्यामुळं? ह्या निंदकांच्यामुळं कामाला लागल्या. आणि म्हणून मला जवळ आली लोक नाही सगळी ज्यांना मनामध्ये प्रेम, म्हणून त्यांचेही मनापासून आभार. आणि आपण सगळ्यांनी कसं का असेना येडंवाकडं माझ्याविषयी थोडं बहुत बरं, थोडं बहुत चांगलं, थोडं बहुत वाईट केलं, त्या सगळ्यांचंच मनापासून आभार. दिया है उसका भला, नाही दिया है उसका भला करून मला असं वाटतं की मतदारांनी सुद्धा सत्याहत्तर हजाराचा म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये खालनं खालनं एकदम वर नेलं, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचेच मनापासून आभार.
सर्व सर्वाधिक सर्वाधिक. बापू, तुम्ही या निवडणुकीमध्ये.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.